मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मुंबईमधील सर्वात मोठं वर्कशॉप आज कव्हर करायला. मध्ये
लाकूड वापरलेला आहे, फिटलॉन वापरलेला आहे, फोम वापरलेला आहे, रबर शीट्स आहे, सनपॅक शीट्स आहे,
हां, ओके. हो, तर मित्रांनो 1200 पासून आपलं स्टार्ट होत आहे 1 फुटाच्या बाप्पाचे हे मखर. हा जो पार्ट आहे त्यावर वेल्वेट आहे, त्या बाजूला मस्त अशी डिझाईन वगैरे पण केलेली आहे.
सगळे फोल्डेबल आहे आणि सगळे मखर मध्ये लाइटिंग इन्स्टॉल्ड आहे.
हां हां, ओके. बॅकग्राऊंडला बघू शकता, पूर्ण मोराचे पीस आहे, त्यात बाप्पा एवढा भारी दिसेल ना फुल एकदम, आणि मध्ये ती फ्रेम लावलेली आहे.
प्रत्येक पॅटर्न मध्ये साईजेस आहेत, 1 फूट, 1.5 फूट, 2 फीट पर्यंत सगळे साईजेस अवेलेबल आहे.
प्रकारचा साईजेस आहे, साईजेस आहे ना, बघू शकता आपण.
हे पण त्याच किंमतचेच आहे.
सेम 1200 मधून स्टार्ट आहेत ना.
हो
पण मित्रांनो पाहू शकता की प्रत्येकाची जी बॅकग्राऊंड आहे ना, ही डिझाईन वेगवेगळी आहे. सर कोणी ठिकाणी वेगवेगळी आहे. इथे राऊंड आहे, इथे आपला जो रेग्युलर मंदिराचा कळस असतो ना तो, आणि छान दिसतो. आणि हे संपूर्ण जर लाकूड आहे का सर हे?
हो, लाकूड आणि मिररचे तुकडे लावलेले आहे काचाचे.
ओके, मिररचे तुकडे आहेत. ओके, खूप हे मंदिराचा लुक दिलेला आहे फ्रेममध्ये, दिसायला देखील मस्त वाटतं. हे मकर साधारण तुम्ही घेतल्यानंतर एक 3 ते 4 वर्ष आरामात यूज करू शकता. फोल्डिंगचं आहे, ती आहे. इकडे नंदी आहे, त्यांच्या तोंडातून पाणी वगैरे असं येतं आहे आणि ते दाखवलं आहे ना, लुक छान वाटतं. अष्टविनायक आहे. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मुंबईमधील सर्वात मोठं वर्कशॉप आज कव्हर करायला. बाप्पांसाठी लागणारं सर्व मकर डेकोरेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे कव्हर करणार आहे. अगदी 1 फुटापासून बाप्पा बसतात ते 4 फुटापर्यंत बाप्पा त्यामध्ये तुम्ही विराजमान करू शकता. फोममध्ये आणि म्हणजे इको फ्रेंडली सर्व मकर तुम्हाला पाहायला मिळते. फोममध्ये आहे, पुट्ट्यामध्ये आहे, लाकडामध्ये आहे. तर सर्व संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. आपण आता ही गणेशोत्सव सिरीज सुरू केलेली आहे. तर आपण एक 2-3 दिवसापूर्वी लालबागमध्ये भवानी च्या शॉपचा व्हिडिओ बनवला होता की बाप्पांसाठी लागणारी ज्वेलरी 1 फुटापासून ते अगदी 30 ते 40 फुटाची बाप्पांची ज्वेलरी तुम्हाला तिकडे मिळू शकते. नक्की जाऊन व्हिडिओ बघा. आता ही गणेशोत्सव आपली सिरीज सुरूच आहे ना, तर आता आपण मकर डेकोरेशनचा हा पहिला व्हिडिओ बनवतो मुंबईमधला. आज आपण आलेलो आहे चेंबूरमध्ये, चेंबूर ईस्टला, आणि हा इथला वर्कशॉप तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर माझ्यासमोर पाहू शकता अगदी पूर्ण वर्कशॉप ह्यांचं हे पूर्ण भरलेलं आहे आणि अजून सेटअप लावायचा बाकी आहे. पण आपण खूप लवकर आधी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला येऊन इकडे ही मकर खरेदी करता येणार आहे. अगदी घरगुती बाप्पांसाठी एकदम बेस्ट आहे. आणि एकदा हा मकर घेतला तर फोल्डिंगमध्ये आहे, त्यामुळे ते तुम्ही 3 ते 4 वर्ष आरामात यूज करू शकता. तर संपूर्ण आजचा डिटेलमध्ये व्हिडिओ होणार आहे. मकरची प्राईस काय असणार आहे. बरं हो, तुम्ही जर स्वतःचा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही होलसेलमध्ये देखील इकडे येऊन ह्यांच्याकडून मकर घेऊ शकतात. त्यांचा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असणार आहे, मी ॲड्रेस दिलेला असणार आहे, नक्की यांना कॉल करा, तर ते देखील तुम्हाला हे पाहायला मिळेल. पण आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या रिटेलचा जर संपूर्ण जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, ना आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि तुमचा मित्र परिवार आहे त्यासोबत व्हिडिओ जरूर हा शेअर करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
लोकेशन सांगतो, आपण आलेलो आहे चेंबूर ईस्टला. इकडे आल्यानंतर ना प्रियदर्शनी बिल्डिंग हा लँडमार्क आहे, ते हशू अडवाणी चौक आहे, तिकडे सुमन नगर आहे आणि आपण इकडे जाणार आहोत प्रतिभाशाली विश्वरत्न बुद्ध विहार असा हा मेन गेट आहे आणि रॉयल पार्क आहे. हे बघा, हा रॉयल पार्क आहे, ह्याच्या आतमध्ये हे सर्व प्रदर्शन भरवलेलं हा मेन गेट आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस असणार आहे, आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. इकडे आहेत सर्व गणपतीच्या मूर्त्या वगैरे बनत आहेत, पण आपण संपूर्ण इकडे एक्सप्लोर करणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हा डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा का. सर नमस्कार.
नमस्कार.
सर हे आहेत Rohit sir. Sir, Rohit decoration हे वर्कशॉप साधारण आपण जाणून घ्यायचं आहे, तर किती वर्षापासून आपण हे रन करताय?
हा 15वा वर्ष आहे आपला.
ओके, म्हणजे 15 वर्षापासून आपण हे मकर डेकोरेशन म्हणजे इको फ्रेंडली घेऊन येतोय.
हो हो,
तर आपल्याला आता दोन महिने बाकी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. आपण एक गणेशोत्सव सिरीज सुरू केलेली आहे आणि दरवर्षी बनवतो आणि खूप रिस्पॉन्स चांगला असतो आपले जे प्रेक्षकांकडून. तर यावर्षी आपण लवकरच बनवतोय जेणेकरून लवकर यांना खरेदी करता येईल. तर आपल्याकडे जे मकर आहेत इको फ्रेंडली, तर कोणकोणतं मटेरियल वापरलेलं आहे साधारण मकरमध्ये?
बरोबर. लाकूड वापरलेला आहे, हिटलॉन वापरलेला आहे, फोम वापरलेला आहे, रबर शीट्स आहे, सनपॅक शीट्स आहे आणि ग्लासेस आहे.
हां, ओके ओके, म्हणजे ग्लासेस,
आता ह्या मखरमध्ये ग्लासेसचे पीसेस आम्ही यूज करून त्याला सगळं स्टिक केलेलं आहे.
हां साधारण पण रेडी लाईट.
LED लाईट्स आहे सगळे मखरमध्ये.
आपले हे मकर समजा साधारण घेतला मग एक वर्ष, तर साधारण किती वर्ष यूज करू शकतो आपला?
हो, 3 वर्ष 4 वर्ष यूज करू शकतात आरामात.
आरामात होऊ शकतो. आणि फोल्डेबल आहे ना सर्व?
सगळे फोल्डेबल आहे आणि सगळे मखर मध्ये लाइटिंग इन्स्टॉल्ड आहे.
हां हां, ओके चालेल.
हो,
आणि आपल्याकडे जे मकर आहे ते 1 फुटाच्या बाप्पांपासून ते अगदी 4 फुटाच्या बाप्पांपर्यंत मिळू शकतो ना.
4 फूट पर्यंत आहे.
तर आता आपण मित्रांनो संपूर्ण यांचा व्हिडिओमध्ये ॲड्रेस असणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण ॲड्रेस असणार आहे. सर आता जाणून घ्या, आपण जी 1 फुटाची जे मकर आहेत तिथून आपण सुरुवात करूया.
हो
तर मित्रांनो आता आपण समोर पाहतोय मस्त असं हे मकर आहे आणि त्यावर मस्त स्लोगन पण आहे, ओम गणेशाय नमः. तर आता हे मकर जे बघतोय तर साधारण हे 1 फुटाच्या बाप्पांसाठी तर बेस्ट आहे ना एकदम.
हो हो हो,
आणि हे कुठलं मटेरियल आहे आपण यूज केलं आहे ते साधारण फोम आणि रबर शीटमध्ये आहे हे बघा.
फोम आणि रबर शीट.
आणि ह्याच्यामध्ये LED light वगैरे तुम्ही एकदम फिट केलेली आहे, तर डायरेक्टली येऊन डायरेक्टली खरेदी करू शकता ना असे, फोल्डेबल पण आहे.
येस, आणि फोल्डेबल आहे, बॉक्स पॅक मध्ये येणार.
हां, एक अंदाजे जाणून घ्यायचं होतं की जर आपले 1 फुटाचे बाप्पाचं हे मकर ती सुरुवात ही कितीपासून होईल आपल्याकडे साधारण?
विदाऊट लाइटिंग घेतले तर 1200 रुपये पासून, विथ लाइटिंग 2200 रुपये पासून.
2200. ओके, म्हणजे लाईट वगैरे स्वतः ज्यांना करा ते करू शकतात घरी, ज्यांना घ्यायचं त्यांना.
हो, येस.
तर मित्रांनो 1200 पासून आपलं स्टार्ट होत आहे 1 फुटाच्या बाप्पाचं हे मकर आणि फोम आणि रबरपासून असे बनवलेले आहेत. आता पुढे आपण एक एक स्टेप जाऊया.
हॅलो,
Rohit सर, आता आपले जे हे मकर दिसतात ना, आता साधारण आता माहिती सांगा ना कशा प्रकारे हे मकर आहे. जसं आपण तो 1 फुटाचा मकर बघितला, हे मकरची नाव वगैरे कसे आहेत किंवा ह्याच्यामध्ये काय काय हे केलेलं आहे.
हो
हा 3D look जरा वाटतोय मस्त की ग्रासमध्ये आहे.
हो
तर हे मकर सध्या आता 1200 सुरुवात आहे, त्याची पुढे पुढे प्राईस ही वाढत जाईल ना.
हो हो हो
पण आता आता अंदाजे मला हे जे मकर बघतो समोर, हे काय काय किंमत असेल यांची, तसं घेऊ शकतो आपण?
हे पण त्याच किंमतचेच आहे.
सेम 1200 मधून स्टार्ट आहेत ना.
हो
पण मित्रांनो पाहू शकता की प्रत्येकाची जी बॅकग्राऊंड आहे ना, ही डिझाईन वेगवेगळी आहे. सर्कलमध्ये आहे किंवा डिझाईनमध्ये बनवलेलं आहे, छान आहे. आणि फोममध्ये आहे, जसं आता हे लाकूडमध्ये बोलता तुम्ही, हे लाकूडमध्ये आहे ना.
हो,
आणि याच्यामध्ये जे यूज केलेलं आहे ते फ्रेम आहे, फ्रेम आहे, फोटो फ्रेम आहे.
फ्रेम आहे, फोटो फ्रेम.
मग जसं ते फोममध्ये जसं रेट असणार 1200, मग लाकडाचं जसं आहे तसं ह्याची प्राईस थोडी पुढे मागे असेल का?
2500 रुपये पासून स्टार्टिंग आहे विथ लाईट.
विथ लाईट ना, 2500 पासून स्टार्ट आहे. तर आपण हळूहळू पुढे जाऊया सर, पुढे जाऊया आपण. या तुम्ही, चालेल. आपण आता बघतो जसं की हे एक नेचर पाहायला मिळतंय त्यामध्ये, आणि हे संपूर्ण फोममध्ये आहे का?
हो, फोम मध्ये.
हा फोममध्ये आहे, छान आहे. ह्याच्यामध्ये आरामात आपण एक 2-2.5 फुटाचे बाप्पा आरामात बसू शकतो ना, 2 फीट आरामात बसू शकतो.
हो, 2 फीट पर्यंत.
आपण आता मकर जसं पुढे एक एक करून बघतोय, 1 फुटाचे बाप्पा पाहिले, हे पाहिले, तर पुढे जसं की आपण ते 1 फुटाचे जे मकर बघितले त्यात ही मोठी साईज आहे त्यामध्ये.
हो, ही 1.5 फीट साठी, 2 फीट साठी.
हां, शुभ करता साईजेस आहे,
प्रत्येक पॅटर्न मध्ये साईजेस आहेत. 1 फूट, 1.5 फूट, 2 फीट पर्यंत सगळे साईजेस अवेलेबल आहे.
साईज आहे ना.
आता याच्यात बघायला गेलो तर आम्ही तिथे लावलेलं आहे ते लहान साईज, 1 फीट 1.5 फूट साठी ते 2 फीट पासून 2.5 फूट पर्यंत.
ओके ओके, लहान साईज आहे. हां, आपण थोडंसं सिरियलमध्ये जाऊ की लोकांना स्क्रीनशॉट पण घ्यायला मिळतील जे व्हिडिओ पाहतील.
हो
तर आता मित्रांनो आपण जर सरळ सरळ जाऊया, इकडे अष्टविनायक पाहायला मिळतंय, छान गेटअप केलाय. आणि अष्टविनायक च्या बरोबर बाजूला आहेत हुंदीर मामा, बाजूला बॅकड्रॉप मस्त आहे वाटतं, एकदम भारी छान आहे. हे मस्त, हे मोठ्या बापांसाठी बेस्ट आहे ना एकदम.
हो
हा कारण ओपन स्पेस आहे मित्रांनो, तर तुम्ही एकदम त्या 3 फुटाची 3.5 फुटाची बाप्पा आराम बसू शकता. सर आता ह्याला जसं की आपण आसन म्हणजे डेकोरेशन बनवलं, तसं हे मयूर आसन आहे बघू शकतो याला का, कारण मोर वगैरे दाखवलेले आहेत, बेस्ट वाटतं एकदम.
हो, मयुरास.
मित्रांनो आपण पाहिलेला वक्रतुंड हा मकर, आता पुढे बघतो एकदंत हा मकर आहे. त्या लाईट वगैरे पण कॉम्बिनेशन मस्त ठेवलेले आहे तुम्ही. रेड कलर आहे, मध्ये ग्रीनरी आहे, ग्रास छान दिसतंय बघ. तर आता हे मकर आपण जसे एक एक करून बघतोय, तर त्यातले बहुतांशी मकर यावर्षी हे नवीन वगैरे आले ते मस्त थोडे नवीन वाटतात ना गेटअप, तर छान वाटतंय.
हो हो
त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला बघू शकता पूर्ण मोराचे पीस आहे, त्यात बाप्पा एवढा भारी दिसेल ना खुलून एकदम, आणि मध्ये ती फ्रेम लावलेली आहे आणि 3D look दिलेला आहे, मस्त डिझाईनमध्ये वाटणार. तर हे आपण संपूर्ण मकर बघतोय.
तो एक सर मखर आपण बघतोय समोर, तर तो कुठला मटेरियल असणार आहे साधारण?
सेम फोम फोम आणि हो.
फोममध्येच आहे पूर्ण? फोममध्ये. थोडं पुढे जाऊन बघतो जरा. ते मस्त पूर्ण मंदिराचा लुक आहे आणि मागे ओम दिलेलं आहे बॅकड्रॉपला, छान आहे बघा. तर हे सर्व मोठे मकर आहेत जे आपल्याला 3 ते 4 फुटाच्या बाप्पांसाठी हे बेस्ट आहे. ते बघा, तुम्ही आणि नक्की इकडे भेट द्या. तर आता आपण पुढे जसं की हे परत आपण 1 ते 1.5-2 फुटाच्या बाप्पांसाठी जे मकर बघतोय बघा, हे सर्व छान आहे. तर आता अंदाजे आपण आता जर 1200चा मकर बघितला विदाऊट लाईट आणि लाईट बघितला तर 2200चा, तर हे आता मकर आहेत हे तर त्यापेक्षा थोडे मोठे वाटतात ना साधारण.
हो, हे मोठे.
त्याची अंदाजे एक काय सुरुवात असेल एक अंदाज?
4051, 4251 असे rates with light.
Okay okay okay, with light ना?
हो.
ओके. तर मित्रांनो नक्की इकडे भेट द्या. आता आपण हे मकर वगैरे बघितल्यानंतर हे सर्वात मोठे मकर बघतोय ना, हे भारी आहे, म्हणजे दिसायला पण छान वाटत आहेत. आणि म्हणतात ना की ह्याच्यामध्ये बाप्पा तुमचे एवढे खुलून दिसतील ना, दगडूशेठ बाप्पा हलवाई असतील किंवा छान म्हणजे गेटअप एवढा भारी दिसेल ना. हे एकतर सांगण्यात झालं तर असं मस्त मंदिराचा कळस आहे, दोन्ही ठिकाणी वेगवेगळे आहे. इथे राऊंड आहे, इथे आपला जो रेग्युलर मंदिराचा कळस असतो ना तो, आणि छान दिसतंय डेकोरेशन, मस्त आहे. हे भारी वाटतं, हे मला आवडले मकर तुमचे, हे छानच दिसतंय.
बालाजी मंदिर.
बालाजी मंदिर आहे, शुभ लाभ. आपण आणखीन हे मकर बघतोय की ह्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लॉवरचा जास्त यूज केलाय तुम्ही.
हो, आणि मिरर.
ओके, मिररचा ना. हां, हे बघा तिकडे ती फ्रेम आहे, आपण मिररचा ते पुढे बघूया. आणि हे बघा, हे तर 3D look आहे, मध्ये आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे यूज केलेला आहे. आणि हे संपूर्ण तर लाकूड आहे का सर हे?
हो, लाकूड आणि मिररचे तुकडे लावलेले आहेत काचाचे.
ओके, मिररचे तुकडे आहेत. ओके, खूप दिसायला छान वाटतंय. खाली गुलाब आहेत आणि मस्त मध्ये ते आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारची, छान आहे. तर आपण पुढे बघूया, पुढे आणखीन पाहण्यासारखे आहेत मकर. हे बघा, हे वर्कशॉप खूप लवकर सरांनी केलेलं आहे, पण आणखीन त्यांचं सेटअप बाकी आहे, तो पूर्ण तुम्हाला रेडी मिळणारच आहे आता, पण लवकर तुम्ही व्हिजिट द्या नक्कीच. हे बघा, हे पूर्ण लाकूड आहे, ह्याच्यावर तुम्ही एकदम हे आरामात यामध्ये 3 फुटाचे बाप्पा 4 फुट वेट आरामात घेतील याच्यावर ना.
हो, आरामात आरामात.
हा मग जरा वेट घेणार, मस्त छान आहे.
लाया राईट.
पुढे आपण आलो तर हे थोडं आपल्याला थोडा हा वेगळा लुक बघायला मिळतोय, छान आहे.
वॉटरफॉल है.
वॉटरफॉल आहेत ना यामध्ये, शिवशंकर आहेत, त्यावर लाईट इफेक्ट आहे आणि ह्याच्यावर
ये रखे क्या अंदर?
हत्ती आणि जे नंदी आहेत.
ये रखे अंदर.
आपण मित्रांनो मगाचपासून ते सर्व जे मकर पाहिले फोम आणि सर्व रबरमध्ये आहे, लाकडामध्ये आहेत, पण इकडे जो मकर आपण पाहतोय हे छान म्हणजे आपल्याला तुम्हाला एक भारी बघायला मिळेल. हत्ती आहे, इकडे नंदी आहे, त्यांच्या तोंडातून पाणी वगैरे असं येत आहे आणि ते दाखवलंय ना, लुक छान वाटतं. अष्टविनायक आहे आणि प्रत्येक मकरवरती लाईट LED light लावलेली आहे, त्यामुळे दिसायला छान दिसतंय बघ, छान आहे. आणि प्रत्येक मकरमध्ये काही ना काही बात आहे का. हा कॉम्बिनेशन बघू शकता आर्टिफिशियल फ्लॉवरचा, ऑरेंज आहे, व्हाईट आणि पिंक कलरमध्ये आहे. हे बघा, भारी आहे, दिसायला छान दिसत आहेत. हा इकडे तुम्ही बोलत होता काचेचा लुक बोलतात ना, काच मिरर यूज केलेले आहे इथे.
हो, मिरर यूज केलेलं.
छान आहे. हे बघा मोठमोठे आहे आणि इकडे अगदी मयूरासन तुम्ही बघू शकता. मयूर म्हणजे मोर आहेत आणि त्याचा पूर्णपणे यूज केलेला आहे. भारी दिसतील ना बाप्पा एकदम. हे इकडे देखील मस्त छान वाटतंय. मस्त. तर मित्रांनो आपण तिकडून संपूर्ण हे कव्हर केल्यानंतर आपण हे मखर बघतोय की जिथे लाकडामध्ये हे काम केलेलं आहे. बघा फ्रेम आणि लाकूड असं दोन्ही प्रकारचं आहे. बाजूला गादी वगैरे आहे आणि ते फिरतंय. हे देखील मस्त हे मखर वाटतायत, एकदम भारी भारी आहेत. हे बघा दिसायला खूप छान दिसतंय. आणि प्रत्येक मटेरियल जे बघू शकतो ना आपण की ते फोम आहे, इको फ्रेंडली सर्व मखर आहे ते. हे बघा, इथे फ्रेम लाकूड यूज केलेलं आहे. हा जो पार्ट आहे त्यावर वेल्वेट आहे, त्या बाजूला मस्त अशी डिझाईन वगैरे पण केलेली आहे. छान. म्हणजे गणपतीसाठी तुम्हाला वेगळा पार्ट ठेवायची गरज नाही, ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट गणपती विराजमान करू शकता. हे बघा ह्याच्यामध्ये 2 ते 3 कलर आहेत. हे मखर पण छान वाटतंय एकदम. हे बघा वर्क बघू शकता, मस्त आहे. तर हे बघा हे मंदिराचा लुक दिलेला आहे फ्रेममध्ये आणि दिसायला देखील मस्त वाटतं. हे मखर साधारण तुम्ही घेतल्यानंतर एक 3 ते 4 वर्ष आरामात यूज करू शकता. फोल्डिंगचं आहे, हे डायरेक्ट फक्त सेटअप एक वर्ष यूज केलं की आपण हे आरामात ठेवू शकतो आणि पुढच्या वर्षी परत आपण यूजला घेऊ शकतो. हे देखील मंदिराचा लुक आहे. हे बघा, हे बघा छान दिसतं तेव्हा भारी. तर हे संपूर्ण सेटअप हा लागलेला आहे आणि आणखीन बाकी आहे सेटअप लागायचा. सर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की साधारण आता हे आपलं वर्कशॉप सुरू झालेलं आहे, तर हे टायमिंग याचा कसा असणार आहे? जसं
सकाळी 11 ते रात्री 8 पर्यंत, 9 पर्यंत.
9 वाजेपर्यंत चालू असणार आहे, पण फोन करून जर येऊ शकतात कोणी येत असेल तर.
हो, फोन करून येऊ शकतात.
बरं, ज्यांना व्यवसाय करायचा आहे आणि त्यांना होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर ते इकडे डायरेक्टली येऊ शकतात, तुम्हाला तुमच्याशी बोलून येऊ शकतात ना.
हो. हो, येऊ शकतात, फोन करून येऊ शकतात.
तर मित्रांनो नक्की इकडे भेट द्या आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण हे वर्कशॉप कव्हर केलेलं आहे आणि अजून सेटअप लागायचा बाकी आहे. माझ्या मते 1-1.5 महिना म्हणजे लागतच राहणार, कस्टमर येत आहेत, बघतायत आणि कसं हे काम म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये ह्यांच्याकडे हे मकर आहेत, त्यामुळे सेटअप चालूच राहील. तुम्ही या नक्कीकडे भेट द्या. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 1 फुटाच्या बाप्पांपासून ते अगदी 3 ते 4 फुटाचे बाप्पा ह्याच्यात आरामात बसू शकतात. ते मकर आपण तुम्हाला दाखवले, अगदी फोममध्ये आहे, लाकडामध्ये आहे, रब्बर असं सर्व हे इको फ्रेंडली मकर तुम्हाला पाहायला मिळतील इथे. आणि कमीत कमी 3 ते 4 वर्ष तुम्ही आरामात हे यूज करू शकता. फोल्डेबल आहे सर्व आणि संपूर्ण डिटेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि आपली गणेशोत्सव अशीच पाठोपाठ तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत संपूर्ण. तर तुम्ही इकडे नक्की नक्की एकदा इकडे व्हिजिट द्या आणि इकडे ते मकर खूप मला आवडले तर नक्की इकडे खरेदी करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला थांबूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया यायला विसरू नका. तुम्हाला काय जी रिक्वायरमेंट असेल ती नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटू अशा का पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.